नमस्कार, जय श्रीराम. आज सांस्कृतिक कार्य विभागाच्या कार्यालयामध्ये सार्वजनिक नवरात्रोत्सव, दुर्गा महोत्सव, रामलीला, छटपूजा या सर्व विषयांमध्ये आणि त्याच्या आयोजनातल्या होणाऱ्या सेवा सुविधा यांसाठी एक संयुक्त बैठक मुंबई महानगरपालिका आयुक्त, सहआयुक्त, मुंबई पोलीस, सांस्कृतिक कार्य विभाग आणि सर्व अधिकारी आणि रामलीला, दुर्गोत्सव, दुर्गाउत्सव, छठपूजा याच्या विविध संस्था, संघटना आणि भारतीय जनता पक्षाचे नेते या सगळ्यांची आज बैठक झाली. 2023ला नवरात्र उत्सवामध्ये 1086 अर्ज आले होते, ते 2024मध्ये 1137 झाले. आतासुद्धा नवरात्र उत्सव त्याच धूमधडाक्यात होण्यासाठी जे काही अर्ज येतील त्या सगळ्यांना एक खिडकी योजनेत केवळ 100 रुपयाचा परवाना खर्च लावून या सगळ्यांना परवानगी देणं याबाबतचा निर्णय पुन्हा एकदा घेण्यात आलेला आहे. बरोबरीने नवरात्र उत्सवाच्या काळामध्ये पोलिसांनी द्यायच्या परवानग्या आणि त्याबरोबर विसर्जनामध्ये कुठलीही अडचण न येता न्यायालयाने दिलेले आदेश, MPCBची गाईडलाईन या सगळ्या गोष्टी असल्या तरी 6 फुटाखालच्या POP मूर्त्यांना कृत्रिम तलावामध्ये, अन्य सर्व मूर्त्या आणि 6 फुटावरच्या सर्व मूर्त्या यांना परंपरागत पद्धतीनेच विसर्जन करणं हेच संयुक्तिक ठरेल, या पद्धतीचे निर्देश आणि चर्चा आपण केली. बरोबरीने मंडप उभारणी असेल, विसर्जनाची व्यवस्था असेल, नवरात्रात स्वच्छता असेल, या सगळ्या बाबतीत महानगरपालिकेने स्वतंत्र परिपत्रक काढून त्याचं नियोजन करावं याबद्दलचे निर्देशही देण्यात आलेले आहे. ही गोष्ट सुस्पष्ट आहे की 2 दिवस अष्टमी आणि नवमी याचे रात्री 12 वाजेपर्यंत दांडिया आणि नवरात्रोत्सवाचे सांस्कृतिक कार्यक्रम हे आपल्याला साजरे करता येतील आणि त्याबद्दलच्या परवानग्यासुद्धा आपल्याला घ्याव्या लागतील, त्या मिळतील. रामलीला हा सुद्धा मुंबई शहरामध्ये, राज्यभरामध्ये हा खूप मोठ्या प्रमाणात उत्सवाने साजरा केला जातो. ती आपली सांस्कृतिक एका अर्थाने धरोहरच आहे. गेल्या वर्षापर्यंत लक्षात आलं 15 जवळजवळ रामलीला मुंबईमध्ये होत आहेत आणि त्या सगळ्यांना योग्य पार्किंगची व्यवस्था देण्यात ट्रॅफिक पोलिसांना निर्देशित करण्यात आलं आहे. बरोबरीने 100 रुपयाच्याच परवान्यामध्ये या रामलीला उत्सवाला परवानगी मिळावी आणि बरोबरीने ज्या खुल्या जागेमध्ये या रामलीला होत आहेत त्या ठिकाणी बंदिस्त करून प्रवचनासाठी किंवा आध्यात्मिक कार्यक्रमासाठी जे बांधकाम करावं लागतं त्याला रामलीलेच्या होण्याच्या 10 दिवस आधी आणि रामलीलेनंतर 5 दिवस इथपर्यंत परवानग्या द्याव्यात.
आणि त्या बांधकामाचा जो चार्ज महापालिका लावते त्याचं पुनरीक्षण करावं, फेरविचार करावा आणि तो कमीत कमी असावा, अशा पद्धतीचे निर्देश आपण त्या ठिकाणी दिले आहेत. ट्रॅफिक पोलिसांना त्या ठिकाणी योग्य रचना करून पार्किंगची असुविधा होता कामा नये अशी आयोजकांना आणि भक्त भाविकांची सोय त्यांनी करावी याचे निर्देश आपण त्या ठिकाणी दिले. छठ पूजा ही सुद्धा MUMBAIमध्ये खूप उत्साहामध्ये आपण साजरी करतो आणि त्यामुळे गेल्या वेळेपेक्षा यावर्षी किंवा गेल्या वर्षीच लक्षात आलं आहे की 82 प्रमुख ठिकाणी याची विविध स्थानं आहेत ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपला समाज एकत्र येतो आणि छठपूजा उत्सव अतिशय धार्मिक पद्धतीने साजरा करतो. त्यामुळे गेल्या वेळेला जी नैसर्गिक कृत्रिम छठपूजेची व्यवस्था करण्यात आली होती त्यावेळेला वाढ करण्यात यावी, आवश्यक त्या ठिकाणी पुनर्पाहणी करण्यात यावी आणि बरोबरीने या छठपूजेची व्यवस्थासुद्धा जास्त आणि योग्य प्रमाणात त्या ठिकाणी करून बरोबरीने H East, H West, K East, K West या वॉर्डांमध्ये नैसर्गिक या छठपूजेची व्यवस्था केली तर जुहू आणि त्या ठिकाणच्या ट्रॅफिक याच्यावरचंही बर्डन कमी करता येईल या पद्धतीचा निर्णय आपण त्या ठिकाणी केला. एक यादीसुद्धा छठपूजा महोत्सवाच्या आमच्या संस्थेने दिली, तीसुद्धा प्रशासनाला आपण दिली आहे. आणि म्हणून या सर्व नवरात्र, दुर्गा उत्सव, दांडिया, रामलीला आणि बरोबरीने छठपूजा या सर्व कार्यक्रमांच्या परवानग्याच्या बाबतीतल्या सूचना दिल्यानंतर येत्या 6-7 दिवसामध्ये त्याच्या फेर तपासणीची रिव्ह्यूची मीटिंग ही पुन्हा घेण्यात येईल आणि अतिशय उत्साहात धार्मिक आणि अधिष्ठान करून आपण सगळ्यांनी हा उत्सव साजरा करावा आणि त्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्व माझ्या सहकाऱ्यांचं सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो आणि आयोजनामध्ये आपल्या सगळ्यांचं सहकार्य प्रशासनाला लाभो अशी मनोकामना व्यक्त करतो.